हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. झटपट काय करायचं असेल, भाजीला काय सुचत नसेल तर मस्त असा पर्याय आहे बेसनचे पातोळे. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. बेसनचे पातोळी करण्यासाठी आपण इथे बेसन घेऊयात. साधारण एक वाटी होईल एवढं आपण बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी कट करून, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, भरपूर सारा कोथिंबीर. त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया आणि मसाला टाकायचा आहे. ते घरगुती मसाला आहे ते टाकून घेतलेले आणि धने जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ. हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. घरगुती साहित्यातून साधं सोपं तयार होणारी रेसिपी आहे. पटकन जर सुचत नसेल काय करायचं, कोणती भाजी करायची, तर मस्त आमटी आणि त्याच्याबरोबर असं पातोळे तयार करायचे. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण भिजवून घ्यायचं. इथे बघा अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. एकदम घट्ट पण नाही केले की पातळ पण नाही केले, असं हातातून इझिली सुटेल असं केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण भिजवून घेतलेलं आहे. तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आणि तेल गरम करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण असं पातोळे सोडून घ्यायचे आहेत. सो छोटे छोटे आपण असे पातोळे साईडने टाकून घ्यायचे. तर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण दोन मिनिटं शिजवून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय एका बाजूने छान शिजलेले आहेत. तर आपल्याला पलटी करून घ्यायचंय. छान क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. एकीकडे हलक्या हाताने सोडून घ्यायचे की ते तुटायला नको म्हणून. गॅस एकदम फास्ट नाही ठेवायचा, मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं, नाहीतर मग एका बाजूने पूर्ण करपले जातील ते. आता पुन्हा आपण झाकण ठेवायचं आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने आपण शिजून घेऊयात. दोन्ही बाजूने छान खरपूस आपण भाजून घेतलेले आहेत. रंग किती मस्त आलेला आहे आणि तुम्हाला बघून कळत असेल क्रिस्पीपणा किती छान आलेला आहे. तर आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये.
खूप मस्त टेस्टी आणि क्रिस्पी असे पातोळे आपले तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.